एक वृद्ध स्त्री मरण पावली, तिला घ्यायला यमराज आले. स्त्रीने यमराजाला विचारले, तू मला स्वर्गात नेशील की नरकात? यमराज म्हणाले, दोघांपैकी कुठेही नाही. आपल्या जीवनात खूप काही चांगले कर्म केले आहे म्हणून तुला वैकुंठात बोलावले आहे. वृद्ध स्त्री आनंदी झाली आणि म्हणाली, धन्यवाद, पण माझी तुम्हाला एक विनंती आहे. मी पृथ्वीवर स्वर्ग आणि नरकाबद्दल खूप ऐकले आहे, मला ही दोन्ही ठिकाणे एकदा पाहायची आहे. यमराज म्हणाले, तुझे कर्म चांगले आहे म्हणून मी तुझी इच्छा पूर्ण करतो. स्वर्गनरकात पार करून भगवंताच्या निवासस्थानी जाऊ. या दोघेही चालायला लागले. नरक पहिला आला. नरकात वृद्ध स्त्रीने लोक मोठ्याने रडण्याचा आवाज ऐकला. नरकात प्रत्येकजण बारीक आणि आजारी दिसत होता. बाईने एका माणसाला विचारले, तुझी अशी अवस्था का झाली? तो माणूस म्हणाला, मरणानंतर आम्ही इथे आलो तेव्हापासून एक दिवसही अन्न खाल्ले नाही तर आणखी काय अवस्था राहणार? आमचे जीव भुकेने त्रस्त आहेत. तोच वृद्ध महिलेची नजर एका मोठ्या भांड्यावर पडली, जी लोकांच्या उंचीपेक्षा सुमारे तीनशे फूट उंच असेल. त्या भांड्याच्या वर एक मोठा चमचा लटकलेला होता. त्या पात्रातून एक अप्रतिम सुगंध येत होता. वृद्ध स्त्रीने त्या माणसाला विचारले, या भांड्यात काय आहे? तो माणूस उदासपणे म्हणाला, हे भांडे नेहमी अतिशय चवदार खीरने भरलेले असते. वृद्ध स्त्रीने आश्चर्याने विचारले, त्यात खीर आहे का? मग तुम्ही ही खीर पोटभर का खात नाही? तुम्हाला भूक लागली तर? तो माणूस रडू लागला आणि म्हणाला, कसे खायचे? हे भांडे तीनशे फूट उंच आहे, आपल्यापैकी कोणीही त्या भांड्यापर्यंत पोहोचू शकत नाही. त्या वृद्ध महिलेला त्यांची दया आली आणि त्यांच्याबद्दल विचार केला, गरीब लोकांकडे खीरचे भांडे असूनही ते उपासमारीने त्रस्त आहे. कदाचित देवाने त्यांना ही शिक्षा दिली असावी. यमराज वृद्ध स्त्रीला म्हणाले, चल, आम्हाला उशीर होत आहे. दोघेही चालायला लागले. काही अंतर चालल्यावर ते स्वर्गात आले. तिथे वृद्ध महिलेने सर्वांचे हसणे आणि आनंदी चेहरे दिसले. सगळे खूप आनंदी दिसत होते. त्याला आनंदी पाहून त्या वृद्ध स्त्रीलाही आनंद झाला. पण स्वर्गात सुद्धा म्हातारीची नजर त्याच तीनशे फूट उंच भांड्यावर पडली जशी नरकात. तोच चमचा त्याच्यावर लटकत होता. वृद्ध महिलेने तिथल्या लोकांना विचारले, या भांड्यात काय आहे? स्वर्गातील लोक म्हणाले, त्यात खूप चवदार खीर आहे. म्हातारी बाई आश्चर्यचकित झाली. ती त्याला म्हणाली, पण हा पातेला तीनशे फूट उंच आहे. तुम्ही लोक त्याच्यापर्यंत पोहोचू शकणार नाही. त्यानुसार तुम्हा लोकांना अजिबात खीर मिळणार नाही. भूक लागली असेल, पण मला तुम्ही सगळे इतके आनंदी दिसता कसे? लोक म्हणाले, या भांड्यातील आम्ही सर्वजण पोटभर खीर खातो. ती बाई म्हणाली, पण कसे? पातेला खूप उंच आहे. लोक म्हणाले, मग पातेला उंच असला तर काय? इथे खूप झाडे आहेत. ही झाडे, नद्या, धबधबे देवाने आपल्या माणसांच्या वापरासाठी निर्माण केले आहेत. आम्ही या झाडांची लाकडे घेतली, ती कापली, नंतर लाकडाचे तुकडे जोडले आणि एक मोठा जिना बांधला. त्या लाकडी शिडीच्या सहाय्याने आम्ही पातेल्यापर्यंत पोहोचतो आणि सगळे मिळून खीरचा आस्वाद घेतात. वृद्ध स्त्री यमराजाकडे पाहू लागली. यमराज हसले आणि म्हणाले, देवाने माणसांच्या हातात स्वर्ग आणि नरक दिला आहे. ते स्वतःसाठी नरक बनवू शकतात किंवा देवाने सर्वांना समान स्थितीत ठेवले आहे. त्याच्यासाठी त्याची सर्व मुले समान आहेत. तो कोणाशीही भेदभाव करत नाही. नरकातही झाडे होती, पण ते लोक स्वतः आळशी आहेत. त्यांना त्यांच्या हातात खीर हवी आहे. त्यांना कोणतेही काम करायचे नाही, कोणाला कष्ट करायचे नाही. त्यामुळे प्रत्येकाला उपासमार सहन करावी लागत आहे. भगवंताने निर्माण केलेल्या या जगाचा नियम आहे, जो कष्ट करतो त्यालाच गोड फळे खायला मिळतात. म्हणजे स्वर्ग आणि नरक तुमच्या हातात आहे. कष्ट करा, चांगली कर्म करा आणि तुमचे जीवन स्वर्ग बनवा. मित्रांनो, कथा आवडल्यास लाईक करा आणि कृपया आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.